अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. तर बघा, बऱ्याचशा जणांनी मला हा प्रश्न विचारला की ताई तुम्ही मला आम्हाला सांगितलं की गुरुपौर्णिमेनिमित्त जे आहे संक्षिप्त गुरुचरित्र जे पारायण करायचं आहे ते नक्की कोणतं आहे. तर मी बघा तुम्हाला इथे फोटो दाखवलेला आहे. हे द श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे कुठल्याही धार्मिक पुस्तकं जिथं मिळतात ना तुम्हाला हे तिथे मिळून जाईल. तर तुम्ही फक्त त्यांना हा फोटो जरी दाखवला तरीही त्यांना कळेल की तुम्ही कोणतं कोणतं ग्रंथ मागत आहात. तर बघा, अजून आपल्याकडे भरपूर दिवस आहेत, त्याच्यामुळे मी विचार केला की तुम्हाला हे पुस्तक दाखवावं आणि त्यानंतर तुम्हाला सांगावं की बघा हे श्री हे श्री संक्षिप्त श्री गुरुचरित्र आहे. यामध्ये दोन प्रकार येतात. संक्षिप्त श्री गुरुचरित्रमध्ये एक दत्ता दत्तविरचित असतं आणि एक अजून त्यामध्ये ॲडेड बरेचसे अध्याय आहेत. तर तुम्हाला जे कोणतं भेटेल ते चालेल, काही नाही, फक्त त्यावर संक्षिप्त श्री गुरुचरित्र असायला हवं वरती, आणि आत फक्त आणि फक्त सात अध्याय आहेत. ते सात अध्यायाचं संक्षिप्त श्री गुरुचरित्र तुम्हाला घ्यायचं आहे. कोणत्याही धार्मिक जिथं पुस्तकं मिळतात, जिथं पुस्त बघा आता पुण्यात जर का तुम्ही राहत असाल तर अप्पा बळवंत चौकात तुम्हाला कुठेही मिळून जाईल हे पुस्तक. आणि बाकीच्या ठिकाणी तर मला बाकीच्या सिटींमधलं मधलं माहिती नाही, पण पुण्यातलं मी सांगू शकते, नाशिकमधलं मी सांगू शकते तुम्हाला. सिटीमध्ये गंगेच्या किनारी भरपूर धार्मिक पुस्तकांची दुकानं आहेत, तिथेसुद्धा तुम्हाला बाजारपेठेत मिळून जाईल. बघा, मला हे दोन फक्त पुण्यातलं आणि नाशिकमधलं माहिती आहे. बाकीच्या ठिकाणाचं तुम्हाला जर का कोणालाही माहिती असेल तर खाली जर का कमेंटमध्ये त्यांनी पत्ता लिहिला तर म्हणजे बऱ्याचशा जणांना याची माहिती कळेल आणि ब भरपूर मदतसुद्धा होईल. तर हे संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण आहे. हे बघा, ह्यामध्ये फक्त आणि फक्त सात अध्याय असतात. तर तुम्ही सात दिवसाचं पारायणसुद्धा करू शकता, ज्यामध्ये रोज एक अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. भरपूर छोटे अध्याय आहेत, त्यामुळे काहीही अडचणीची अडचणीचा भाग नाही आहे. आणि एक एक दिवसीय पारायणसुद्धा तुम्ही करू शकता, जे म्हणजे फक्त आणि फक्त गुरुपौर्णिमेला तुम्ही करू शकता. म्हणजे सकाळी फक्त अगदी तुम्हाला दोन तास हे लागणार आहे वाचण्यासाठी. फक्त दोन तासात तुमचं हे जे पारायण आहे ते पूर्णपणे पार पडेल आणि खूप छान तुमची जी इच्छा आहे. बघा, दत्तगुरूसुद्धा आपले गुरुच आहेत, तेच आपले सगळ्यात मोठे गुरु आहे, ज्यांनी आपल्याला ह्या आयुष्यात ज्यांनी सगळ्यात म महत्त्वाचं बघा, दत्तांची सेवा, स्वामींची सेवा सर्वच करू शकत नाही. जिथे दत्त महाराजांची आणि स्वामींची इच्छा असेल आणि त्यांना जर का तो भक्त म्हणून त्यांची सेवा करण्यासाठी हवा असेल तरच ते त्यांना बुद्धी देतात आणि त्यांच्याकडे ओढून घेतात. नाहीतर असा कुठलाच व्यक्ती दत्तसेवा किंवा स्वामी सेवा करू शकत नाही. कारण जोपर्यंत त्याला बुद्धी येत नाही, जोपर्यंत त्याला स्वतःहून हे कळत नाही की आपण दत्तसेवा स्वामी सेवा करायला हवी, तोपर्यंत तुम्ही कुठलीही सेवा करू शकणार नाही बघा. त्यामुळे आपले जे गुरु आहेत, दत्तगुरू आहेत, स्वामी गुरु आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला बघा, आपण दरवेळेस देवासमोर जे मागतो, स्वामी हे करा, स्वामी हे द्या, स्वामी असं करा, माझ्या आयुष्यात हे आहे, माझ्या आयुष्यात ती अडचण आहे, तर आपण सदैव आपल्या अडचणी स्वामींसाठी सांगत असतो. पण मला सांगा, जर का स्वामींनी किंवा दत्तगुरूंनी आपल्याला विचारलं की अरे बाबा तू स्वामी सेवा करतो म्हणजे नक्की काय करतो, तू माझ्यासाठी काय केलं, तर जर का तुम्ही म्हटलं की स्वामी मी रोज दो तीन अध्याय वाचतो, मी अकरा माळी जप करतो, मी अकरा वेळा तारक मंत्र करतो, तर स्वामी तुम्हाला म्हणतील की अरे बाबा ते तू फक्त तुझ्यासाठी करतो, माझ्यासाठी तू नक्की काय केलं आहे. तर असा जर का स्वामींनी प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. बघा, स्वामींकडनं आपल्याला खूप अपेक्षा असतात की स्वामींनी आपल्या आयुष्यात सुख आणावे, सुख समृद्धीने आपलं घर भरावं, आपल्या घरात कधीही कुठल्याच प्रकारचं कलह नसावं. पण अशाच पद्धतीने तुम्ही कधी असा विचार केला आहे का की स्वामींना बरं वाटेल म्हणून आपण काय कर केलं पाहिजे, त्यांच्यासाठी आपण काय करायला हवं, किंवा त्यांना बरं वाटेल किंवा त्यांच्यासाठी आपण काय करू. जे अकरा माळी जप, तीन माळ, हे सगळं आपण स्वतःसाठी करतो, आपण दुसऱ्या कोणासाठी नाही. हे काय आपण स्वामींसाठी करत नाही. आणि शेवटी जेव्हा बघा वेळ येते की जेव्हा आपण आपलं आयुष्यात काही अडचण यायला लागते आणि आपण म्हणतो काय स्वामी मी एवढी सेवा केली तरी काय तुम्ही मला फळ दिलं नाही, तरी काय तुम्ही मला काही मनासारखं फळ देत नाही, काय उपयोग झाला माझ्या एवढ्या सेवेचा. जेव्हा तुम्ही असं म्हणतात ना तर तेव्हा तुमची वर्षाची काय, महिन्याची काय, दिवसाची काय, जी काही सेवा असते ना ती सगळी पाण्यात मिसळ मिसळते. का पाण्यात मिसळते? का तर तुम्ही सेवा का केली तर तुम्हाला काहीतरी मिळावं म्हणून. आणि जे जो व्यक्ती काहीतरी मिळावं म्हणून सेवा करतो ना तो कधीच कधीच तो सुखी राहू शकत नाही बघा. कधीच त्याला त्याच्या मनाप्रमाणे त्याच्या इच्छा ज्या आहे त्या पूर्ण होऊ शकत नाही. स्वामी सेवा जेव्हा तुम्ही निरपेक्षित होऊन, म्हणजे तुमच्याकडे कुठलीही अपेक्षा नसताना तुम्ही जेव्हा स्वामी सेवा कराल ना, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. पण इच्छा ठेवून तुम्ही जर का स्वामी सेवा केली ना, तुमची कधीच कोणती इच्छा पूर्ण होणार नाही बघा. कारण स्वामींना असं आवडतं किंवा आपल्या दत्तगुरूंना असं आवडतं की जो कोणी माझा भक्त आहे त्या भक्तानी फक्त आणि फक्त माझी सेवा ही म्हणजे काहीही अपेक्षा न ठेवता करावी. कारण त्यांनी जर का ते तसं केलं तर त्याला आयुष्यात भरभरून काय अगदी ओसांडून जाईल, म्हणजे एवढं तुम्हाला ते देतील. त्यामुळे बघा, कुठलीही इच्छा असेल ना ती मनात ठेवा. फक्त सेवा करताना स्वामी मला इथे नोकरी लागू द्या, मला असं होऊ द्या असं म्हणू नका. म्हणजे अपेक्षा न ठेवता सेवा करा, स्वामी आपोआप तुमची ती इच्छा पूर्ण करतील. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्राबद्दल सांगायचं होतं म्हणून हा व्हिडिओ मी केला. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.